विद्यार्थी मित्रांनो, आज आपण शिकणार आहोत प्रेझेंट कंटिन्यू टेन्स म्हणजेच चालू वर्तमान काळ. सर्वप्रथम आपण बघणार आहोत चालू वर्तमान काळाची व्याख्या काय आहे, म्हणजे डेफिनेशन काय आहे. तर बघा, मराठीतील वाक्यात क्रियापदाच्या शेवटी जेव्हा त आणि त्यानंतर आहे, आहोत, आहेस यासारखे शब्द आल्यास तो चालू वर्तमान काळ आहे असे समजावे. चालू वर्तमान काळ म्हणजेच त्याला इंग्रजीमध्ये प्रेझेंट कंटिन्यू टेन्स असे म्हणतात. हा काळ किंवा या काळातील वाक्य तयार करण्यासाठी काही सूत्र दिलेले असतात, ते सूत्र आपण बघूया. जसं की कर्ता, कर्ता प्लस एम is R, क्रियापदाचे पहिले रूप, ING, कर्म आणि पूरक. आता इथे एम is R हे काय आहे, तर हे सहाय्यकारी क्रियापदे आहे आणि ह्या प्रत्येक कर्त्याबरोबर कोणते सहाय्यकारी क्रियापद वापरावे हे आपण बघायला पाहिजे. जसं की I, we, you, he, she, it, they आणि एखादं नाव, ही सर्व प्रोनाऊन्स आहेत म्हणजे कर्ते आहेत. तर आयसोबत ॲम, we आणि यू सोबत आर हे सहाय्यकारी क्रियापद वापरतात. तसेच ही, शी, इट आणि एखाद्या नावाबरोबर इज हे सहाय्यकारी क्रियापद वापरतात. त्याचप्रकारे दे या प्रोनाऊनसोबत आर हे सहाय्यकारी क्रियापद वापरले जाते. त्याचबरोबर इंग्रजीमध्ये सूत्र आपण या प्रकारे बघू शकतो, S plus am is are plus V1 ING plus O आणि सी. आता या सूत्रांवर आधारित आपण वाक्य कसे बनवायचे ते बघूया. इथे काही सेंटेन्स दिलेले आहेत आणि यासारखं सूत्र वापर करून या सूत्रांचा उपयोग करून आपण खालील सेंटेन्स तयार केलेली आहेत. जसं की मी शाळेत जात आहे, मी शाळेत जात आहे. इथे बघा, जसं की दिलेल्या व्याख्यामध्ये मराठीतील वाक्यात क्रियापदाच्या शेवटी त, तर बघा या वाक्यामध्ये क्रियापद आहे जात, तर जाणे हा मूळ शब्द आहे, याला त हे प्रत्यय लागलेला आहे, म्हणजे या क्रियापदाच्या शेवटी त हा शब्द आहे, म्हणून हे वाक्य चालू वर्तमान काळातलं आहे आणि त्याच्यानंतर आहे हा शब्द आलेला आहे. जसं की क्रियापदाच्या शेवटी त आणि त्यानंतर आहे, आहोत, आहेस असे शब्द आल्यास तो चालू वर्तमान काळ आहे असे समजावे, अशी आपल्याला व्याख्या दिलेली आहे. त्यानुसारच इथे क्रियापदाच्या शेवटी त आणि त्याच्यानंतर आहे हा शब्द आलेला असल्यामुळे हे वाक्य चालू वर्तमान काळातले वाक्य आहे. आणि या सूत्राप्रमाणे ते कसे करायचे तर बघा, मी शाळेत जात आहे, इथे मी हा कर्ता आहे, शाळा हे कर्म आहे, जाणे हे क्रियापद आहे आणि जात आहे, आहे हे सहाय्यकारी क्रियापद आहे. तर बघा, सूत्राप्रमाणे सगळ्यात पहिले कर्ता म्हणजे मी. मीला इंग्लिशमध्ये आय म्हणतात, आय. आता आय असल्यामुळे आयला ॲम हे हेल्पिंग वर्ब लागलेले आहे, I am. त्यानंतर क्रियापद, कोणती क्रिया आहे? जाणे. जाणेला शब्द आहे गो, I am go. त्याला लावायचं आहे ING प्रत्यय लावलेला आहे. I am going. कुठे जायचं आहे? तर शाळेत, टू स्कूल. शाळेत हा शब्द असल्यामुळे going to school, I am going to school. त्याच प्रकारचं वाक्य आहे, राधा घरी येत आहे. इथे राधा हे नाव आहे आणि राधा या नावाला इज हे क्रियापद, सहाय्यकारी क्रियापद लागलेलं आहे. तर कर्ता दिलेला आहे राधा, सहाय्यकारी क्रियापद कुठलं लागलेलं आहे राधाला? तर इज लागलेलं आहे. क्रिया कोणती आहे? येण्याची क्रिया आहे, म्हणून येणेला इंग्लिशमध्ये शब्द आहे कम. तर त्याला ING प्रत्यय लागून कमिंग हा शब्द तयार झालेला आहे. आणि कुठे येत आहे? तर घरी. Radha is coming to home. दुसरं, आई कपडे धुत आहे. इथे कर्ता आहे आई, मदर, त्याला सहाय्यकारी क्रियापद लागलेलं आहे is. Mother is washing cloth. Wash म्हणजे धुणे, त्याला ING प्रत्यय लागून वॉशिंग हा शब्द तयार झालेला आहे. आई कपडे धुत आहे, Mother is washing cloth. बाबा पेपर वाचत आहे, Father is reading newspaper. Ram आंबा खात आहे, Ram is eating a mango. इथे सुद्धा राम हा कर्ता आहे, रामला इज हे सहाय्यकारी क्रियापद लागलेलं आहे आणि ईट म्हणजे खाणे, त्याला ING प्रत्यय लागलेला आहे आणि अ मँगो हे कर्म आहे. Ram is eating a mango. Sai खेळत आहे. सई हे कर्ता आहे, सईला हेल्पिंग वर्ब is लागलेला आहे. सहाय्यकारी क्रियापदालाच इंग्लिशमध्ये हेल्पिंग वर्ब असे सुद्धा म्हणतात. तर सई is playing. मी मित्रासोबत येत आहे. I am coming with my friend. I am coming with my friend. अशा प्रकारे चालू वर्तमान काळातील ही वाक्ये बनवली गेलेली आहे, दिलेल्या सूत्राचा योग्य असा वापर करून. आणि अशा प्रकारे चालू वर्तमान काळाची व्याख्या, त्याची सूत्र आणि त्याची रचना आणि दिलेले सेंटेन्स कसे करायचे हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे. तर भेटूया आपण परत नवीन अशा एकाच व्हिडिओमध्ये.